नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पुन्हा एकदा 12 मोठे बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहेत. या योजनेचा नवीन GR आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नक्की 12 मोठे बदल काय काय आहेत, याचा कुणाकुणाला लाभ मिळणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा 12 जुलै 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये काय काय मोठे 12 बदल करण्यात आलेले आहेत ते आपण इथे पाहूयात. तर इथे शासन निर्णय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची जी स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये कुटुंबाची व्याख्या सांगण्यात आलेली आहे. तर इथे कुटुंबाची व्याख्या काय आहे पहा. कुटुंब म्हणजे काय याचा अर्थ या ठिकाणी पहा. तर सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या ही खालीलप्रमाणे असणार आहे. तर कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले किंवा मुली असणार आहे. तर इथे पहा, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. जे नवीन झालेल्या महिला असतील त्यांचे नाव हे रेशन कार्डवर लगेच येत नाही, त्यामुळे या ठिकाणी पतीचे रेशन कार्डसुद्धा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. 3 नंबरला आहे, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचे हे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर 4 नंबरला आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खातेसुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. या अगोदर इतर बँकेचेच खाते चालत होते, तर आता यामध्ये बदल करण्यात असा आलेला आहे की यामध्ये पोस्टाचे खातेसुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. 5 नंबरला आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी हा महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. या अगोदर ऑफलाईन अर्ज करून त्या महिलेचा फोटो लाईव्हमध्ये काढावा लागत होता, तर आता त्या दुसरा एखादा पासपोर्ट फोटो असेल त्या फोटोवरून जर का फोटो काढला तरीही हा फोटो ग्राह्य धरण्यात येणार आहे. 6 नंबरला आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह घटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी आता प्राधिकृत करण्यात येत आहे. तर आता या ठिकाणी पहा, बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, समूह संघटक असतील, मदत कक्ष प्रमुख असतील, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना सुद्धा आता या महिलांचे अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी प्राधिकृत करण्यात आलेले आहे. 7 नंबरचा ऑप्शन आहे, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ हे DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे.
केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान असेल, मनरेगा असेल, PM Svanidhi योजना असेल व अन्य इतर तत्सम योजना असेल, ज्या लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर या ठिकाणी पहा, या अगोदर तुम्ही जर का जे अर्ज करत असाल ते अर्ज केलेले असतील तर यामध्ये DBTद्वारे तुमचे पैसे येत असतील तर आता तुम्हाला फक्त हा अर्ज करून द्यायचा आहे. यामध्ये तुमचे हे अर्ज DBT मार्फत तुमच्या अकाउंटला हे पैसे 1500 रुपये येणार आहे. 8 नंबरला आहे गाव पातळीवरील ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यांचे ऑफलाईन तसेच ऑनलाईन अर्ज या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. तर या ठिकाणी पहा, आता हा अर्ज हा कृषी सहाय्यक असतील, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामरोजगार सेवक, अन्य कर्मचारी यांना आता सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने ह्या सदर योजनेसाठी आता गाव पातळीवर हे ऑफलाईन व ऑनलाईन अर्ज भरण्याचे सांगण्यात आलेले आहे. 9 नंबरला आहे ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे, तसेच द्विरुक्ती टाळण्यात यावी. तर इथे पहा, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिला असतील यांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी हे आवश्यकतेनुसार गाव चावडीवर याचे वाचन करण्यात यावे असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर 10 नंबरला आहे शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली असून सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती हे गठीत करण्यात यावी असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर 11 नंबरला पहा, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी ही प्रसिद्ध करावी. तसेच जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत जे पात्र लाभार्थी असेल त्यांची निवड करून त्यांची जी अंतिम यादी असेल ती यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात यावी असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी 12वा असा बदल आहे, की नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर हे 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता त्यांना देण्यात यावा. म्हणजे जे अर्ज करते सेतू केंद्र असतील, अंगणवाडी पर्यवेक्षिका असतील, जे काही आपले सरकार सेवा केंद्र असतील, यांनी जो अर्ज केला तो अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर, तो अर्ज सक्सेसफुल झाल्याच्या नंतर त्यांना 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा, असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपल्या इतर मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.